पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेला येणाऱ्या नागरिकांनी सोबत खाद्यपदार्थ, पाण्याची बॉटल, विडी सिगारेट, तंबाखू गुटखा, काडेपेटी, लायटर आणू नयेत असं आवाहन पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी केले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दिनांक 19 जानेवारी रोजी सोलापूर ग्रामीण जिल्हा दौरा कार्यक्रम आहे. रेनगर, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथील पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 15,000 घरकुलांचं लाभार्थ्यांना वितरण सार्वजनिक समारंभाद्वारे करण्यात येणार आहे. या निमित्तानं सार्वजनिक सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या सुरक्षेच्या अनुषंगानं सभेला येणाऱ्या सर्व नागरिकांची सखोल तपासणी होणं गरजेचं आहे. तपासणीसाठी पुरेसा वेळ मिळावा म्हणून सभेला येणाऱ्या नागरिकांच्या प्रवेशाला सकाळी 7:30 पासून सुरुवात करण्यात येणार आहे. सभेला येणाऱ्या नागरिकांना त्यामुळं सकाळी 7:30 पासून येण्याबाबत जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे, जेणेकरून नागरिकांची सुरक्षा तपासणी वेळेमध्ये पूर्ण होऊ शकेल. पंतप्रधान महोदयांच्या आगमनापूर्वी कमीत कमी 1 तास अगोदर सर्व नागरिकांनी स्थानापन्न होणं आवश्यक आहे. सभेला येणाऱ्या नागरिकांना आवाहन करण्यात येतं की त्यांनी सभेला येताना मोठ्या बॅगा, झेंडे, बॅनर, राजकीय पक्षाचे बॅनर, घोषवाक्यांचे फलक, पाण्याची बॉटल, खाद्यपदार्थ, ज्वालाग्राही पदार्थ, लायटर, काडेपेटी, विडी, सिगारेट, तंबाखू, गुटखा असे पदार्थ सोबत आणू नयेत. याबाबत पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी हे आवाहन केलं आहे.